महाराष्ट्र चोवीस तास न्यूज, हाक तुमची साथ आमची.
नमस्कार, मी रोहित जाधव. महाराष्ट्र चोवीस तास न्यूजमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
दानोळीत धारदार शस्त्राने तरुणाचा खून, तरुणाच्या मानेवर व पोटावर वार करून खून केल्याची घटना. दानोळी येथील संतोष शा- शांतीनाथ नाईक वय छत्तीस याचा धारदार शस्त्राने मानेवर व पोटावर वार करून खून करण्यात आल्याची घटना घडली आहे. जयसिंगपूर पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला आहे. याविषयी अधिक माहिती अशी की येथील गैबी साहेब दर्गा मैदानात तरुणाचा मृतदेह आढळून आला. याबद्दलची माहिती पोलीस पाटील प्रशांत नेचकर यांना मिळताच पोलिसांना कळवण्यात आले. मध्यरात्री दोन वाजता जयसिंगपूर पोलिसांनी घटनास्थळी भेट दिली. यावेळी इचलकरंजी डीवायएसपी समीरसिंह साळवी, पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांनी भेट देऊन तपासाच्या सूचना दिल्या. तीन वाजता पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी शिरोळ प्राथमिक आरोग्य केंद्रात पाठवण्यात आला. खून नेमका कोणी व का केला याबद्दल माहिती मिळू शकली नाही, पण मित्रानेच मित्राचा खून केल्याचे कुजबूज उपस्थितात होती.